मग हे मराठा क्रांती मोर्चाचं पर्व संपल्यानंतर कुठंतरी आपण या अंतरवाली सराटीकडे आता येऊया. 23 ऑगस्ट, 28 ऑगस्ट 2023 रोजी या ठिकाणी अंतरवालीचं उपोषण चालू झालं. मला सांगा, लातूर जिल्ह्यालाच नाही तर जालना जिल्हा जर एक सोडला, बीड जिल्हा जर एक सोडला आणि संभाजीनगरचा एक जर जिल्हा सोडला तर 36 जिल्ह्यामधून 33 जिल्ह्याला, हे तीन जिल्हे वगळता मनोज जरांगे पाटलांचं नाव माहित होतं का सांगा मला तुम्ही? कुणालाही मनोज जरांगे पाटलांचं नाव या ठिकाणी माहित नव्हतं. पण साहेब, तुम्हाला मी परत सांगतो, जो होता है अच्छे के लिए होता है. तुम्ही काठी उचलली नसती तर आम्ही आज इथं बसलो नसतो. तुम्ही काठी उचलली आणि त्या महाराष्ट्राला सांगितलं, काय सांगितलं की बाबा, अंतरवाली सराटीमध्ये मराठ्यांसाठी लढणारा प्रामाणिक व्यक्ती जो स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून आमरण उपोषण करतोय आणि त्या आमरण उपोषणामध्ये बसलेल्या माता भगिनींच्या डोक्यातून तुम्ही रक्त काढलंय, म्हणजे तुम्ही काढलंय म्हणजे कुणाच्या तरी सूचनेवरून काढलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, त्यावेळेस आपल्याला मनोज जरांगे पाटील कळाले आणि लेकरू शिकल म्हणून पैसे उपसित आणि त्या लेकराला शिकवित. ही कशासाठी? मग आपण मराठी आहोत. पोटात आग कशी पडत असते? अहो, घरी जर बायकोनं घंटाभर ताट उशिरा समोर आणलं ना, फन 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 फन, त्या दिवशी खऱ्या अर्थानं हा लढा आपण यशस्वी करू आणि हा लढा यशस्वी करून आरक्षण पदरात पाडून घेऊ. तुम्हाला मी सांगतो, काय म्हणताय, त्यांना का सोडून देऊ लागला आणि काँग्रेसचं म्हणताय आम्हालाच का अडवाला? लक्षात घ्या, ही आपली शोकन किती प्रामाणिक आहे. आम्ही मागच्या टप्प्यामध्ये.